श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपले Misti Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, श्री स्वामी समर्थ हे नाव जरी आपण उच्चारले तरी आपल्या मनामध्ये एक विश्वास निर्माण होतो. अशक्य हे शक्य करतील स्वामी ही आपल्या हजारो भक्तांची श्रद्धा आहे. स्वामींवरील श्रद्धा, स्वामींवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यांमुळे कोट्यवधी भाविक स्वामींची नियमितपणे सेवा, उपासना, नामस्मरण, पूजन करत असतात. तर बघा, आपण प्रत्येक गुरुवारी स्वामी भक्त स्वामींची जी पूजा करतो ना, ती पूजा करत असताना आपण स्वामींची कृपादृष्टी आपल्यावरती व्हावी यासाठी काही दोन वस्तू आहेत. त्या दोन वस्तू आपण नित्यनियमाच्या पूजेमध्ये सुद्धा आणि दर गुरुवारच्या विशेष पूजेमध्ये सुद्धा आपल्याला वापरायच्या आहेत, ज्या वापरल्यामुळे आपल्यावरती स्वामींची कृपादृष्टी लवकरात लवकर होते आणि साक्षात स्वामी आपल्याला दर्शन सुद्धा कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये देऊन जात असतात. तर तुम्ही जर स्वामींची नित्यसेवा करत असाल, स्वामी सेवेकरी असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुमची इच्छा असेल तर स्वामींची सेवा करायची तर तुम्ही गुरुवारी सुरुवात करायची आहे. स्वामी सेवा करायला मग कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही स्वामींची सेवा करू शकता. स्वामींची नित्य सेवेकरी असाल किंवा भक्त असाल तर तुम्ही स्वामींची सेवा करत असताना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव हळूहळू यायला सुरुवात होईलच. तर यासाठी आपण आपल्या स्वामींना प्रसन्न करण्यासाठी काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी वापरायच्या आहेत. तर बघा, कोणत्या दोन गोष्टी आहेत याच्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आपण स्वामींची पूजा करतो ना, तेव्हा आपण काय करतो तर बघा, म्हणजे नित्यसेवेमध्ये आपण स्वामींना अभिषेक घालत असतो, तसेच त्यांच्या आवडीची चाफ्याची फुलं असतील त्यांना अर्पण करतो. त्याचप्रमाणे पिवळ्या कलरचं कोणतेही फुलं असेल किंवा नैवेद्य आपण स्वामींना अर्पण करत असतो. तर त्याचप्रमाणे आपल्याला अजून दोन गोष्टी आहेत त्या ज्या स्वामींना निश्चितच अर्पण करायला हवेत, कारण जर त्यांच्या आवडीच्या आपण वस्तू त्यांना अर्पण करत असू तर आपल्यावरती लवकरात लवकर स्वामी हे प्रसन्न होत असतात. यातली पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे स्वामींचं अतिशय प्रिय आणि आवडतं असं हिना अत्तर. आपल्याला स्वामींना हिना अत्तर अतिशय खूप असं प्रिय आहे. जे हिना अत्तर जे आहे ते आपल्याला कोणत्याही पूजा सामग्रीच्या दुकानात सहज मिळून जातं किंवा जिथं स्वामींचं मठ असेल किंवा केंद्र असेल ना, तिथंसुद्धा तुम्हाला हिना अत्तर सहजपणे मिळून जाईल. आणि स्वामींच्या पूजेमध्ये कसं वापरायचं ते सुद्धा आपण सांगणार आहोत. तर त्याच्यानंतर स्वामींची दुसरी एक आवडती वस्तू म्हणजे स्वामींना अतिशय प्रिय अशी म्हणजे स्वामींना अष्टगंध खूप आवडतो. आपल्यापैकी प्रत्येक घरामध्ये तर बघा, आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरामध्ये अष्टगंध असतो. आपण हळदी कुंकू ज्याप्रमाणे वापरतो, गुलाल वापरतो, त्याचप्रमाणे आपल्याला अष्टगंधाचा सुद्धा वापर करायचा आहे. स्वामींना जेव्हा आपण अष्टगंध लावतो तेव्हा तो स्वामींना अतिशय प्रिय असा टिळा असतो. म्हणून आपण स्वामींना त्यांच्या कपाळी जर टिळा लावत असाल तर अष्टगंधाचाच लावायचा आहे. आपण जेव्हा स्वामी समर्थांना अष्टगंधाचा टिळा लावतो तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर बघा, आपल्याला अष्टगंध हा सुका असतो, हळद कुंकू ज्याप्रमाणे असते तसंच तर तो तेव्हा आपण त्याच्यामध्ये पाणी न घालता जे हिना अत्तर आहे ते घालून त्याची पेस्ट बनवून आपल्याला स्वामींच्या कपाळी त्याचा टिळा लावायचा आहे. स्वामींच्या कपाळावरती आपल्याला लावायचा आहे. हे स्वामींना अतिशय आवडतं. तर अष्टगंध लावताना पाणी न टाकता त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला हिना अत्तराचा थेंब टाकायचा आहे आणि त्याचा घोळ बनवायचा आहे आणि स्वामींच्या कपाळावरती लावायचा आहे. तर बघा, याच्यामुळे काय होतं, अष्टगंध पण स्वामींना लागतोच, पण त्याच्याबरोबर हिना अत्तरसुद्धा स्वामींना लागलं जातं. म्हणून तुम्ही स्वामींच्या पूजेमध्ये या दोन गोष्टींचा वापर नक्कीच करून बघा. त्याचबरोबर स्वामींची नित्य सेवा ही करणं खूप आवश्यक आहे. म्हणजे जर स्वामींच्या नित्यसेवेमध्ये आपण क्रमशः श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण करायचं आहे, क्रमशः 3 अध्याय अशा प्रकारे 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे किंवा 108 मण्यांची एक जपमाळ करायची आहे. बघा, अशा 11 माळी जपाचा जर तुम्हाला नित्यसेवेत करायचा आहे, त्याचप्रमाणे जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही अशी करायचा आहे. किमान एक माळ तरी तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नित्यसेवेमध्ये करायचा आहे. तर बघा, ही अशा आपल्याला सेवा करायच्या आहेत. आपले स्वामी नेहमीच आपल्याला म्हणतात, अशक्य हे शक्य करतील स्वामी. अशा स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य तुम्ही आपल्या स्वामींच्या नित्य नियमाने लक्षात ठेवा आणि ज्या स्वामींची सेवा करत आहात ती अशीच पुढे चालू ठेवा. तर बघा, एक ना एक दिवस तुम्हाला स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. जर आजची माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.